उल्हासनगरमध्ये भाजप कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल. न्यायालय परिसरात आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. उल्हासनगर येथील चोपडा न्यायालयात शनिवारी भाजप आमदार गणपत गायकवाड यांना न्यायालयीन सुनावणीसाठी पोलिसांनी हजर केले होते. त्यावेळी न्यायालयाच्या बाहेर आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करणाऱ्या चाळीस स्त्री व पुरुष भाजप कार्यकर्त्यांविरुद्ध पोलिसांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात आज पाच फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास गुन्हे दाखल केले आहेत. आमदार गणपत गायकवाड यांना चोपडा न्यायालयात हजर करण्यात आले. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी आमदार गायकवाड यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. उल्हासनगर शहरात मनाई आदेश असताना कार्यकर्त्यांनी मनाई आदेशाचा भंग केला म्हणून पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे. या कार्यकर्त्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.